गळ्यात तुळशी वाकू कशी, रमेश रावांचं नाव
झालं का? फोटो काढून झाले
हा झालं झालं.
घेते रिंकूच्या हळदीच्या दिवशी.
है ना?
हा बस झालं.
हे काढून घ्यायचे हळदी
हा बस. अगं बाई तेजू,
तर आणतो तुम्ही ना येऊन राहिला बरं का बाहेर.
काढून घ्या ना सगळं सामान झाले फोटो काढून.
तेजू टपकन.
तिच्या मम्मीचे आणि त्यांचे काढायचे ना एक दोन बर का हो?
मम्मीने आवरलं नाही साडी बिडी घालून.
आणि त्याला काय हो राहिलं?
कोण कोण हळद फोडी तर मी घेऊन देते.
बरोबर.
आवर.
फोड फोड पटकन
रिंकू
काय रिंकू इकडे.
नाव घे पटकन आणि फोड आवर.
पाय मा कसं आहे बरं चांगला नाही का तो?
पटकन नाव घ्यायचं बाबड्या.
खाली बस इथं आपला फोटो काढायला लावून कोणाला.
रुसलेल्या राधेला कृष्ण
हा ते
हा
गप बस राहील, थांब.
रुसलेल्या राधेला कृष्ण खास गणेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अय अगं थांब ना, काय करायचं आता तिथं?
हा आवरा
बैस नाही तिथं.
खास तुझ्यासाठी.
म्हणा. हा
थांब ना, यांचे नावाचा व्हिडिओ काढू दे ना.
आवरा बाई साहेब.
मनीषा आटोप, मनीषा येड्यावानी करू नको तू.
ती काय ऐकती पाय ना भामट्यावानी. नाव घे ना पटकन.
अहो अजून मी हळद फोडायला घेतली ना दगड हातात. तुम्ही परत माणसं घ्या हात लगेच.
दगडी किती काय मला मारिती काय दगडी?
नाही नाही, मी इकडे घेते खलबत्त्यात.
आता मग तू
माझं काही नाही.
हा घे.
शेजारी.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, बाबासाहेबरावांच्या अंगणात किडनी.
मी काय
बैस नाही तिथं.
मला नाही साडी तर नेसायची.
हा तेव्हा आधी नाव घे.
सोडावं लागत आहे ना.
कुठं कळशी दुधाने घासली,
पण
त्यावर जाता येऊन दे जाता.
तिचं नाव घ्यायला राधा कृष्ण आलते.
दुधाने घासली.
राधाचे ना नाव.
मा चांगलं नाही आवडलं.
तर तू तिकडे बसली असेल थोडा वेळ.
ए स्वरा तू इकडे.
त्याला जाय ना आजीकडं. जाय ना बाई.
बाय बाय नको करू.
नाही.
बसू दे आपलं आपण स्वराच्या.
आता खाली असेल तर यांना
ए,
ए, ए, पुरी हो.
दाखव.
ए,
गप गा.
तुमच्यात हळद गंगू.
ए बाजूला आण तुम्ही.
तसं काही नाही, पाच
हा, ए नवरीची मामी हो पुढं.
काही नाही, पाच काही नाही ना, आता थोडा सुरुवात करायला लागेल.
नाही आता काय नाव असं ना काय बिन नावाचं दिलं आम्ही. बिन नावाचं करून दिला काय?
लगेच टाक त्याच्यामध्ये, त्या जात्यात टाकते या खलबत्त्यात टाकते.
हा
माझी आहे. ए, बैस तिथं.
हिचं काढ ना.
काय ती रोज असती, ती रोज असती ती.
हिचं हिला घे.
बोला ना.
तुला नाही घ्यायचं का नाव?
दावा ना, घेते ना. नाव काय घ्यायचं त्याच्यामध्ये एवढं? पिंट्या.
आव.
तुला काय म्हणू सका
आम्ही वाजून गाजून नाव ठेवलं त्याचं म्हणे पिंट्या. का सोपं वाटला काय तुला? बोले म्हण ना.
नको नको.
झाल्या का किती? पाच जणी झाल्या ना?
हा पिंट्या मिंट्या नाव ठेवायला का आमच्या पोराचं?
मग अजून मी हात दिला त्याला, हात तरी लावला का? मग लावल्यानंतर घेते ना.
लाव ना मग.
बाकीच्या बायांचा मान होऊ दे ना.
ह्या राहिल्या ना.
घरातल्या तर कधी पण करतीन.
त्या बसतील ना.
आवरा नवरीची मामी.
कुटायला बसा एक जण.
नवरीची मामी इकडे बसेल, तिकडे कुणाला म्हणून राहिले तुम्ही?
हा मग बाकीचे आहे ना
चला ऐकू दे आम्हाला.
हे काय
लगेच त्या दातात घालू ना.
चला ऐकू दे मला.
काय नवरीच्या मामीची ज्यांनी गोळा करून
काय येतं काय येत नाही असं
नवरीच्या मामीचे डोळे बिबट्यावानी दिसू राहिले लाईटीच्या फ्लॅशनी,
झालं.
लाईटीचं फ्लॅश.
एखादा म्हणा बर का.
हा तिथं बनवून आणली ती त्याची.
घरी काय गेलो होतो आम्ही नाव पाठ करायला.
वैशाला वहिनी आवरा. हा अन्नाचं नाव घ्या पटकन.
नाही ना, उचलून घ्यायला पाहिजे.
नाव तरी काय लग्न कार्य घेतो रोज यांना म्हणतो का आपण नाव घ्या.
नाही गेलं.
अजून दळायची आहे, अजून पाच जणीच्या हात लागायचे दळायला.
पाच जणी झाल्या असं ना अभि तर मावशी.
काय
एक दोन तीन चार आणि
हा, असंच म्हणा.
अगं सोरे खाली उतर ना.
आय पिल्लू इकडे रे.
उतरव तिला खाली.
गाणं म्हणा.
ते ताल इकडे पळत.
गाण्यावाली
गाणं म्हणा ना.
तसंही बाई.
इकडून ये ना.
तू ए तू ते भरून घे, ते ते झालेले त्या बायाला दळायला लागतील बरं ते पटापटा.
आय धर ना इकडे ना.
त्याच्या खाली आटले ना, त्याला काही आतराव नाही लागायचं.
काय ना
एक मिनिट व्हिडिओ काढ. मी आहे ना तेवढं.
पिवळं होईल.
नाही जाता ए रुपा जाता उठ उचलता का?
ते जाऊ द्या. म्हाताऱ्या माणसाचे नाव लय भारी राहत आहे ना.
आणि दिलीपरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी स्पेशल.
दोनच शब्द मी लय लांब दिसते.
आम्हाला वाटलं लय लांब
मला वाटलं त्याला खिडक्या आणि बाजदान बिजदान आहे का काय काय.
ते का झुंझुन जुनात काय भांगात लवंगा उठीत जायफळ मुठीत दिलीपराव बसले दाटीत तर मी चालले साखर ते एवढंच येतं त्याच्या
ते लय लांब आहे बाई. लय मोठं आहे बाई. नाही नाही, ते सगळे आईन बापन ते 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 लय मोठे.
ते लय मोठं आहे. ते लय मोठं आहे.
चंद्रभागेला.
आमची
सुनीता
ऐकलं ना ते
सुपारी. ए, तिथे हळकुंड राहून दे बरं का.
तिथं जाऊ
पन्नास साठ हळकुंड ठेवले का?
हा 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 हे याच्यात कोणते?
शुक्रवारे.
मांडवाला जात्याला
याच्यात आहेच नाही.
हा.
आणि ते नाही का
तुम्हाला पण ते मुसळ लागतं का? तुम्हाला का? वहिनी.
ते नाही घ्यायचं. नवरीच्या करुणाला
सुनीता सगळं हळकुंड ऐकतोय.
हा
आहे ना? आपण आईची हळद आणायला राहतो आणि हळद थोडी असली तरी चालत. मग मान आहे तिचा हळदीचा.
अय्याड्या स्टॉप करा.
गाणं.
दे ठेवून.
स्टेशनवर द्राक्षाचं येल. लक्ष्मणराव का लक्ष्मणराव चालले काशीला.
का शाळा वळायला?
नाही तर उकलं उकलं, थांब थांब थांब.
अहो त्यांना वाटलं कॅमेरा व्हिडिओ शूटिंग चालू झाली, गडबडल्या.
हा, गडबड नाहीच ना, गडबड काय आलं, मी गडबडत नसती मी. माडीवर माडी, माडीवर उशी, माडीवर पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी. लक्ष्मणराव गेले काशी तर मी धरते एकादशी.
हा.
आता काय बाई आता तशी हं?
वाकडं पडत.
हा.
बांधा लगेच.
तशी मशी येते पण असं ध्यानात
मुसलमानाची एक
मग ही हळद
नाही येत.
घे,
हं?
घ्या आणि त्याला चोळा आणि बांधा.
मुसलमानाची एक घे,
अं, चलती है सायकल उड़ती है धूल,
वहिनी इथं घ्या त्यांनी
मुसलमान.
लक्ष्मणराव के हाथ में गुलाब का फूल.
तुमचा हात अन्न थोडा हात वल्ला करून.
अजून
येत होते जात होते खिडकी वाटी पाहत होते खिडकीला तीन तारा, आडकी त्याला गुंगर बारा तेरा, पानं खाते बारा बारा, लक्ष्मणराव बसले पलंगावर तुम्ही घालते वारा.
अजून
ते म्हण ना, सुन्ने पोलपाट चांदी की बेलन पुऱ्या बिली पाच पुऱ्या रखी पुदीने में उनका नाम लीती मक्का मदीने म्हण.
काय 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 म्हणा. हा म्हणा आत्या, जाऊ द्या म्हणा.
अगं ते तर माझ्या ध्यानात नाही बाई.
आलं ना देण्यात काय दोन तीन शब्द.
हा
चांदी के पोलपाट सुनने का सुनने का पोलपाट चांदी के बेलन पुऱ्या बेली पाच पुऱ्या रखती पुदीने में.
हा
आणि काय तो नवऱ्याचं नाव आहे ते मक्का मदीने.
हा घ्या आत्या.
अगं ते नाही जमायचं मला.
जाऊ द्या, हिंदी नाही येत त्यांना, जाऊ द्या.
बर दुसरं घे.
हा ना.
हा सगळ्या गावाच हिंदी बोलत.
कोणचं घेऊ कोणचं घेऊ?
जा ना ते हळकुंड फोडा ना थोडेफार, लागू द्या ना हात तुमचा बी.
ए, अगं ती बाळाबाई कुठे गेली? ए, अगं निशी, तू ताटीवाली काय उभी राहिली?
अगं तो नवऱ्याचं नाव तरी घे विद्या.
मी म्हणले होते त्यांना, त्या नावामुळे घाबरल्या.
त्या नवऱ्याचं नाव काय आहे सांग ना, या आम्हाला माहिती.
मग नुसतं नावच घ्यावं लागेल आपल्याला, असं म्हणत नाही येत ना.
म्हणते बाई सोळशान कोळशा.
ए, इकडे ये ना. इकडे व्हाय ना.
वय पुढं हळद पडन म्हण. वळशे कोळशे.
चल चल, एखादा हळकुंड फोड नाही तर त्या खलबत्त्यात फुट.
आता गोबीच्या नवऱ्याला सुद्धा म्हणते एक नाव.
ये लवकर.
ते घेतीन ते घेतीन.
ओ दाजी, ओ गंगापुरे पाव नाव घ्या बरं मा बहिणीच.
दाजी कुठून आता?
ए,
हा गोबीना, गोबीना नाव नाही ठेवलं आम्ही.
गोबीना गोबीना नाव तर आम्हीच ठेवलं. आम्हाला माहित नाही का गोबीना नाव आम्ही ठेवलं.
तुमचं सांगा. हा नाही घेऊन
आला घ्यावं लागत.
उखाण्यात घ्या म्हणत्या.
उकाना उकाना
हा
नाही घेणार ते, इकडे बायांच्यात नाही येणार.
घे तिथूनच घे.
हे पा.
खाली बसा, खाली बसा.
डोळ्यात जाईन तुझ्या.
योगेश योगेश
गोल्या गाणं गोल्या म्हणू लाग.
अरे इकडे ये ना माझ्याजवळ ये.
इथं बस गोल्या, इथं बसून म्हण, आज्यांपाशी बस इथं चल.
याच्यात आवाज येईल. अरे इकडे ये ना. ये इथं ठेव ना खुर्ची.
टाकायला पाहिजे.
गोल्या दिवशी भरडवाल्या माणसासमोर नाचत होता.
हा
नाही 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 जमत.
हा
लय भारी नाचायचं.
हे खालबा का तुम्ही पाय बरं.
हा काढा.
बस गोल्या बस, इथंच बस बस बस. तू देशील मला पाडून.
त्याला खाली पोत पाहिजे मग.
ते पुढे घुसला.
हळूहळू वडा ग ते व- उचला.
कायला मधून आली बाया तू. चालू बंद करा.
हा, दोन मिनिटं म्हणा.
अगं जातो बिंगून राहिले तुम्ही. काल एवढा काचा काचा ओढून राहिले गं.
तुम्ही जात कमी आवड राहिले.
अगं, खाली फुटात राहतो, खाली राहतो तो फुटत राहतो.
हे पिवळं बटन दाब बरं, वरचं कोपऱ्यातलं पिवळं बटन दाब, लाव, दाब बरं.
बाई ग बाई. भैया गणपती
इंद्रेच्या सभेला ग
बाई ग बाई.
उभी होती
वती
द्वारका उभी होती
वती. ओय मम्मी.
दम बाळा.
तुम्हाला उचला.
आया.
हा,
त्याच्यावर.
दुरी करा खडकं. करा, जाड करा ते, जाड.
सरगत.
हा, राहू द्या, राहू द्या.
तू तिकडून नाही जानू.
इकडून ये तशी.
हा, दम काढ, दम काढ, दम दम जानू, रट्टे खाशे ना. हा, दम काढ, दम थोडा वेळ.
बाळा, चळी धरती खालून पोट जातीन दबून.
दम बाळा.
जरा टाकू नको.
करायचं काय?
पहा नाही तर आता डायरेक्ट. अगं पोत धरा ना वरून.
राहायच्या.
मनीषा, पोतं चांगलं आहे ना?
आहे ना, मोठी आहे आणि जा खाल्लं आहे ना ते लहान आहे. वरलं मोठं आहे.
बाई ग बाई.
आवर नाही.
तुम्ही वहिनी, तुम्ही हे घ्या काढून आता. ते पाहू
गणा बाई ग बाई.
हळद जाईन बाय पोत्यात ते बाहेर बसलं हाय ना काय
बाई ग बाई,
आणि धरा असं वडून,
करावं?
आपलं बाई ग बाई.
धरा वडून धरा काही. अगं तुम्ही असं नुसतं.